नमस्कार, आज आपण कोल्हापुरी मिसळ बनवणार आहोत. एकदम झणझणीत अशी मिसळ म्हटले की तोंडाला पाणी सुटले की नाही. ही मिसळ करायला एकदम सोपी अशी आहे. चला तर मग बनवायला घेऊयात कोल्हापुरी मिसळ. तुम्ही इथे बघू शकता, हा कोल्हापुरी मिसळ मसाल्याचं पाकिट आहे. माझे मिस्टर कोल्हापूरला गेले होते तर त्यांनी तिथून हे मिसळ रेडी टू कुक मिसळचं पाकिट आणलेलं आहे. तर मी आज कोल्हापुरी स्टाईल मिसळ बनवणार आहे व ही मिसळ एकदम झटपट अशी रेडी होते. इथे मी पाव किलो एवढे मिक्स कडधान्य घेतलेले आहेत. ह्या कडधान्यांमध्ये मटकी, चवळी, पांढरा वाटाणा, चणे हे सगळे मिक्स आहेत. त्यामुळे तुम्ही नुसती मटकी घेतली तरीही चालेल. आता एका कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडेसे तेल टाकून तेल गरम झाले की मोहरी व मोहरी तडकल्यानंतर जिरे व एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला तोपर्यंत परतायचा आहे जोपर्यंत या कांद्यामधला कच्चापणा निघून जात नाही. कांदा चांगला परतल्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा एवढी हळद टाकायची आहे. हळद टाकून झाल्यानंतर मी इथे थोडेसे हिंग टाकत आहे. हिंग टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा हे मिक्स करून आपण जे कडधान्य घेतलेले होते ते कडधान्य यामध्ये टाकून आपल्याला पाच मिनिटे कडधान्य कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे. कडधान्य शिजवून घेतल्यामुळे आपली ही मिसळ एकदम लवकर रेडी होईल. आता इथे क-, कांदाही चांगला परतून निघालेला आहे. आता हे मिक्स कडधान्य ह्याच्यामध्ये टाकून मी आधी हे शिजवून घेणार आहे. तुमच्याकडे जर कोल्हापुरी मिसळ नसेल तर तुम्ही घरातले मसाले वापरूनही ही मिसळ बनवू शकता. असंच नाही की कोल्हापुरी मिसळ मसालाच लागेल. बाजारामध्ये तुम्हाला रेडी टू कुक मिसळ मसाले भरपूर भेटतात. तुम्ही कोणताही मिसळ मसाला वापरला तरीही चालेल. व यामध्ये थोडेसे मी पाणी ॲड केलेले आहे. आता झाकण लावून पाच ते दहा मिनिटं मी हे कडधान्य शिजवून देणार आहे. आता जे कोल्हापुरी मिसळचं पॅकेट होतं ते मी एका बाउलमध्ये थोडेसे पाणी घेतलेले आहे. त्या पाण्यात मी हा मसाला पूर्ण मिक्स करून घेणार आहे. पाण्यामध्ये पूर्ण मिक्स झाल्यानंतर आपल्याला एका मोठ्या भांड्यात मिसळ बनवायला घ्यायची आहे. मिसळ म्हटले की त्याला तर्री, रस्सा व जो आपण कट वगैरे बोलतो सॅम्पल, तो भरपूर लागतो. त्यामुळे एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. आता त्यामध्ये थोडेसे तेल टाकून पुन्हा मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे हे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता यामध्ये मोहरी टाकून मोहरीला मोहरी तडतडली की आपल्याला यामध्ये थोडीशी कढीपत्ता टाकायचा आहे. नंतर जो कांदा घेतलेला होता बारीक चिरलेला तो यामध्ये टाकून चांगला परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही मसाला बनवायचा असेल मिसळ तर तुम्ही खडे मसालेही वापरू शकता. अद्रक लसूणची पेस्ट वगैरे बारीक करून तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता कांदा चांगला परतून झाल्यानंतर मी इथं घरचा काळा मसाला, हळद, लाल तिखट व थोडीशी हिंग ह्यामध्ये मिक्स करणार आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट हवे आहे त्याप्रमाणे तुम्ही इथं तिखट ॲड करू शकता. आमच्या घरात जास्त करून तिखट खात नाही, त्यामुळे मी इथं तिखट कमीच टाकलेले आहे. तुम्ही इथं तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. मिसळ म्हटली की मिसळ ही तिखटच चांगली लागते. आता जो आपण पाण्यामध्ये मसाला मिक्स केलेला होता मिसळ मसाला, तो मी यामध्ये टाकून थोडेसे शिजून देणार आहे. इथे मी एक टोमॅटोही टाकणार आहे बारीक चिरलेला. टोमॅटो हा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टोमॅटो टाकायचा असेल तर तुम्ही इथं टोमॅटोचा वापर करू शकता. टोमॅटो टाकल्यानंतर आता इथे आपली जी मिस उसळ कडधान्य होते ते शिजलेले आहे चांगले. तुम्ही बघू शकता की हे कडधान्य चांगले शिजलेले आहे. तोपर्यंत आपल्या साईडला मसालाही चांगला परतत आहे. आता हे कडधान्य शिजलेले आपल्याला त्यामध्ये टाकून आता यामध्ये थोडेसे मीठ टाकणार आहे, जेणेकरून जो आपण टोमॅटो टाकलेला होता तो टोमॅटो या मसाल्यामध्ये चांगला गाळ होईल त्या टोमॅटोचा.
पाच ते दहा मिनिटं हा मसाला मी चांगलाच असाच परतून दिलेला आहे. तुम्ही इथं काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करू शकता, जेणेकरून कलर चांगला येईल. व इथं मी एक बटाटा हा उकडलेला टाकलेला आहे. बटाटा ही ऑप्शनल आहे, जर तुम्हाला बटाटा आवडत असेल तर टाका, नाहीतर बटाटा नाही टाकला तरीही चालेल. आता जे आपण कडधान्य होते शिजवलेले ते ह्यामध्ये टाकून चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. व त्याच कुकरमध्ये मी जेवढे पाणी लागते तेवढे पाणी इथे टाकणार आहे. ही मिसळ सहा ते सात माणसासाठी भरपूर होते. तुम्हाला इथे कट किंवा सॅम्पल जेवढा रस्सा पाहिजे तेवढा तुम्ही इथे पाणी टाकून ॲड करू शकता, वाढवू शकता. आता आपल्याला ह्या मिसळला चांगली पाच ते दहा मिनिटं उकळी आणून द्यायची आहे व आपली इथे मिसळ रेडी झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा. मी इथे थोडेसे पाणी ॲड करत आहे व असंच मी दहा मिनिटं हे उकळायला ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे मिसळला व वरती चांगल्या प्रकारे तर्रीही आलेली आहे. आता तुम्ही ही मिसळ एकदम मस्तपैकी फरसाण वगैरे, कांदा, लिंबू, कोथिंबीर सगळं टाकून मस्त एन्जॉय करू शकता. आपली ही मिसळ थाळी रेडी झालेली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद व एन्जॉय करा. भन्नाट अशी कोल्हापुरी मिसळ व त्यासोबत एक स्वीट डिश तर पाहिजेलच असते. मी इथं एका डिशमध्ये मिसळ टाकलेली आहे व त्यावरतून फरसाण व कांदा व इथून थोडीशी हिरवीगार कोथिंबीर आपल्याला टाकायची आहे व एका वाटीमध्ये मी सॅम्पल किंवा तुम्ही त्याला कटही बोलत असाल ते एक घेतलेला आहे रस्सा व लिंबू, काकडी त्यासोबत व मस्तपैकी असा फ्रेश असा पाव व त्यासोबत गुलाबजाम स्वीट डिश. मस्त आपली मिसळ थाळी इथे रेडी झालेली आहे. चला तर मग तुम्ही पण करताय ना मिसळ पावचा बेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.